Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या लक्षणीय आहे. यूट्यूब, वेबसाईट, ब्लॉगवर बातम्या प्रसारित करून अनेक राजकीय नेत्यांना प्रवाहात आणण्याचं कार्य डिजिटल पत्रकार करतायत. डिजिटल मीडियाचा समाज आणि संस्कृतीवर लक्षणीयरित्या व्यापक प्रभाव पडला आहे. डिजिटल मीडियाने प्रकाशन, पत्रकारिता, जनसंपर्क, मनोरंजन, शिक्षण, वाणिज्य आणि राजकारणात डिजिटल क्रांती आणली आहे. सोलापुरातही डिजिटल मीडियाचा प्रभाव वाढला असून अनेक सुशिक्षित तरुण डिजिटल मीडियातील पत्रकारितेकडे वळले आहेत. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात अनेकांनी यूट्यूब चॅनल्स, ब्लॉग आणि वेब पोर्टल सुरू केले आहेत. त्यामुळे अतिशय जलद गतीने स्थानिक घटनांबरोबर राज्य व देशातील घटना दर्शकापर्यंत पोहोचत आहेत. यूट्यूब, वेबसाईट, ब्लॉग क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी आज दंड थोपटले. रविवार दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी शासकीय विश्रामगृहात बैठक संपन्न झाली. बैठकीत डिजिटल क्षेत्रात काम करणारे पत्रकार आणि कॅमेरामन मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकत्रित येऊन राज्य पातळीवर डिजिटल पत्रकार संघाची स्थापना केली आहे. डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांना दुय्यम दर्जा देऊ नये, पत्रकारिता क्षेत्रात सन्मान मिळावा, त्यांच्या कुटुंबांना आर्थिक हातभार कसा लावता येईल या सर्व बाबींवर विचारविनिमय बैठकीत झाला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जमीर शेख हे होते, तर यशवंत पवार, इरफान शेख, अक्षय बबलादी, इलियास सिद्दीकी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक अक्षय बबलादी यांनी केलं, तर अध्यक्षीय भाषण यशवंत पवार यांनी केले. जमीर शेख, इरफान शेख आणि इलियास सिद्दीकी यांनी मनोगत व्यक्त करताना डिजिटल पत्रकारांसाठी स्थायी कार्यालय उपलब्ध करून देणे, पत्रकार परिषद घेण्याची व्यवस्था करणे, पत्रकारांना आरोग्यविषयक सुविधा पुरवणे, पत्रकारांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे, कायदेशीर बाबींचा अभ्यास करून घेणे, विविध राजकीय नेत्यांच्या पत्रकार परिषदा आयोजित करणे, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे वार्तालाप आयोजित करणे आदी कामकाज करणार असल्याची माहिती दिली. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी आणि कॅमेरामन यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवीन संघटनेला शुभेच्छा दिल्या. या बैठकीत श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, सिद्धलिंग नवले, प्रदीप कुमार शिंदे, अजमेर शेख, बंदेनवाज शेख, सादिक मुजावर, अकीब मडकी, मोहसिन बागवान, सद्दाम शेख, उजेफ इनामदार, शिवानंद एरटे, सागर इप्पलपल्ली, आशिष बुदत्त, सादिक शेख, विश्वनाथ बिराजदार, सैपन शेख, नागार्जुन राऊळ, शाहनवाज शेख, इब्राहिम मुजावर, इम्रान सय्यद, विजय श्री गुळवे, मोहसिन कोतकुंडे, प्रसाद जगताप, साकीब शेख, प्रसाद दिवानजी, वाहिद शेखसह आदी डिजिटल पत्रकार उपस्थित होते.
सोलापूर शहरातील यूट्यूब व पोर्टलच्या पत्रकारांसाठी विमा योजना, आरोग्य योजना, तसंच यूट्यूबच्या पत्रकारांना केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या योजनेचा लाभ दि- मिळवून देण्यासाठी आज डिजिटल पत्रकार संघटना म्हणून एक नवीन संघटनेची या ठिकाणी स्थापना करण्याचे निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये दैनिक, साप्ताहिक, यूट्यूब पोर्टल व सर्वच मा माध्यमांच्या प्रतिनिधींना घेऊन आम्ही लवकरच डिजिटल पत्रकार संघटना स्थापन करत आहोत. डिजिटल पत्रकारांचे जे मूलभूत अडचणी आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, ते प्रशासन दरबारात मांडून अशा पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सोलापूर शहर व जिल्ह्यातील दैनिक, यूट्यूब, साप्ताहिक, मासिक असतील आणि पत्रकार जे ऑन फील्ड काम करतात अशा पत्रकारांना एक चांगल्या प्रकारे संघटना भेटावी म्हणून सोलापूर डिजिटल पत्रकार संघ या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे. एकंदरीत आपण बघितलं असेल की पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबाचा आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर त्यांना भे भेडसावणाऱ्या घराचा प्रश्न असेल किंवा अन्य त्यांच्या अडीअडचणींना त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना एकत्र करण्यासाठी या संघाची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि या पत्रकार संगीत संघात आज बऱ्याच पत्रकारांनी हजेरी लावली आणि आपण बघितलं असेल की सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये एका पत्रकारा एक आणि दुसऱ्या पत्रकाराला दुसरा अशा प्रकारचं दुय्यम वागणूक दिली जात आहे, ते आपण कुठेतरी थांबवले पाहिजे, यासाठी या संघाची स्थापना केली आहे. आणि सोलापूर शहरात लवकरच चांगल्या पद्धतीने या संघाचं काम सोलापूर शहर आणि जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात होईल अशा प्रकारची मी आशा व्यक्त.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील डिजिटल पत्रकारांसाठी अतिशय चांगली म्हणजे आनंदाची बातमी अशी आहे की आपल्या या सोलापूर शहरातील धडाकेबाज पत्रकार ज्याला आपण म्हणतो जमीरभाई शेख आणि त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ मित्र पत्रकार मित्र आहेत यशवंत पवार, त्याचबरोबर सैपन शेख यांनी पुढाकार घेऊन एक संघटना स्थापन करण्याचा या ठिकाणी विचार मांडला आणि या ठिकाणी जे पत्रकार बांधव जमले होते अतिशय चांगली संख्या या ठिकाणी पन्नास साठ पत्रकारांच्या वर या ठिकाणी पत्रकार बंधू जमले होते. त्यामुळे पत्रकार बांधवांची शक्ती दिसून आली आणि सगळ्यांनी एकमताने या ठिकाणी ठराव मंजूर केलेला आहे की येत्या काळामध्ये लवकरच डिजिटल पत्रकारांसाठी एक संघटना स्थापन होणार आहे. त्यासाठी मी जनशक्ती न्यूज चॅनलचा संपादक म्हणून या संघटनेला मनापासून हार्दिक शुभेच्छा. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग.
आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता Mahi tiffins and dining, Huma medical समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.